नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला इंद्रनील नाईक यांच्या पुसदमध्ये मोठा धक्का बसला आहे. यवतमाळमधील पुसद शहरातील तब्बल त्रेचाळीस पदाधिकाऱ्यांनी एकाच वेळी राजीनामे दिले आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. उपजिल्हाध्यक्षसह अनेक पदाधिकाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. मान सन्मान मिळत नसल्याने सर्वांनी जिल्हाध्यक्षांकडे राजीनामा दिलाय. इंद्रनील नाईक राज्यमंत्री झाल्यापासून मतदारसंघाकडे दुर्लक्ष झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तोंडावर राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांना मोठा झटका मानला जातोय. पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठा धक्का बसल्याची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जिल्हा उपाध्यक्षांनी राजीनामा दिला आहे. त्यासोबतच पक्षाच्या अल्पसंख्याक शहराध्यक्षांनी देखील राजीनामा दिला. या दोन्ही नेत्यांचे कट्टर समर्थक असलेल्या त्रेचाळीस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्षाकडे राजीनामा दिला. यामुळे पुसद शहरात एकच खळबळ उडाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी राजीनामे दिल्याने राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांना मोठा झटका बसल्याचं मानलं जात आहे. यासोबतच अजित पवार गटाला मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.